तर मित्रांनो हे बघा, आई एकविरा करून इकडे सगळं कोळी आगरी पद्धतीचं रुचकर व चविष्ट जेवण आहे. हे बघा, हो सॉरी, त्या साईडला बघा भाई चिकनपासून अरे खेकडा पण आहे. भरपूर असं वेगवेगळं आहे जेवण, चिकन आयटम आहे सगळे. कुठे गेला असं पूर्ण. तर मित्रांनो हे बघा, सिंधुदुर्ग हॉटेल आहे ह्या साईडला आणि इकडून दादू सागरी स्वाद. हे बघा, भरपूर असं भारी भारी व्हरायटीचं इकडे जेवण आहे. चिकन थाळी आहे, सुरमई थाळी, म्हणजे चिकनमध्ये पण आणि फिशमध्ये पण आहेत. भरपूर चांगला प्रतिसाद आहे दादू सागरी स्वाद. खाणार का? <laughs> आणि मगाशी व्हिडिओ मी पहिला स्टार्टिंगला काढला नाही, कारण थोडी गाणी लागली होती, त्यामुळे कॉपीराईट लागेल या हिशोबाने मी व्हिडिओ बनवत नव्हतो. पण आतमध्ये आल्यावर ते दशावतारी नाटक चालू आहे म्हणून मी चालू केलं परत. ते बघा चिकन थाळी वगैरे, कोंबडा, डायरेक्ट खाण्याच्या गोष्टीवरती चालू. तर भरपूर काही आपल्याला बघणार आहे आणि गर्दी पण खूप आहे.
Pizza, veg pizza, regular pizza, cheese pizza, pav bhaji, chole bhature, momos, French fries, dabeli, butter dabeli.
Malvani स्टाईलमध्ये इकडे भाकरी भाजतात काकी.
बघूया बघूया, चल चल कुठे?
महिला बचत गट आहे,
हा हा फ्राय टाकू.
मराठवाडा, जिल्हा बीड.
कसलं लागले बघ ना इकडे आल्यावर.
पण खायचं. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल एन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत भांडूपमध्ये कोकण महोत्सवासाठी. तर आलो होतो थोडं लवकरच, पण काही कॉपीराईट गाणी होती त्यामुळे आपण ब्लॉग बनवला नव्हता. तर डायरेक्ट आतमध्ये आलो आणि जसं गाणं वगैरे बंद झालं आणि आता दशावतारी नाटक चालू आहे, तर म्हटलं की ब्लॉग बनवू. तर या हिशोबाने ब्लॉग चालू केला आहे. सर सिद्धेश भाऊ आपला, पल्लवीताई आणि सरांच्या फॅमिलीमधले आहेत, सरांच्या मावशीची मुलगी. ओके, तर असे आपल्याला फिरवायला घेऊन आले इकडे. तर भांडूप म्हटलं की आपलं अर्ध मिनी कोकण, तर त्या हिशोबाने सगळे आपल्या इकडे मराठी लोकच पाहायला मिळते आणि मराठी लोकांचे स्टॉल पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये चिकन वडे हे फेमस आहे आपल्या गावचं, कोंबडी वडे. आणि पल्लवीताईचा एकदम जवळचा विषय म्हणजे माशाचा प्रकार, ते पण इकडे भरपूर आहे. तर भरपूर असे आपल्याला स्टॉल किंवा दुकान आपल्याला पाहायला मिळतील आणि थोडक्यात आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. इकडे सर मजा घेतात <laughs> कारण आता सध्या हे चालू आहे ना, काय मार्गशीर्ष, त्यामुळे त्यामुळे थोडं दुःख काळजावरती दगड ठेवून आम्ही फिरतोय, श्वास थांबून, कारण नाकापर्यंत वास जाऊ दे नको म्हणून. तर चला फिरूया आपण पूर्ण आपला हा कोकण महोत्सव आणि एन्जॉय करू. पहिलं आपल्याला मला हे नाटक इकडे बघा,
कशी पाव
शंभर रुपये.
जास्त करून चिकन मसाला, चिकन चिल्ली हे सगळं दिसतंय मला.
पन्नासला दोन. खायचे तर जागा आहे.
हे काय आहे? मारतील. थालीपीठ आहे. ओके सर, थालीपीठ आहे. चिकनवाले आयटम आहेत पुढे.
एक प्लेट कोथमीर वडी द्या.
खायचे का? मसाला पाहिजे.
मसाला हे बस.
चलो चलो. तर सरांनी इकडे ऑर्डर दिली आपल्या सरांच्या आवडीची कोथिंबीर वडी. हे बघा. चलो बसूया. गावी आल्यासारखंच आहे फुल. गावच्या जत्रा असतात तशाच. बस बस. Thank you. कोकणात तुमचं स्वागत असा. तर मित्रांनो, आपण ऑर्डर दिली होती उकडीचे मोदक आणि ह्या साईडला काय बोले, कोथिंबीर वडी. लगेच विसरतो मी, एक्साइटमेंट आहे ना गावी आल्याची. तर खायला सुरुवात करा. सुरुवात झाली. हां, चांगले. कोकण आहे बाई. घे, बायकोला विसरून आलंय. नाही, पल्लवी मॅडमला मी सगळ्यांनाच मिस करतोय, असं काय नाही. पल्लवी थोडी आपले रुपाली मॅडमला आणि पल्लवी आहेत लक्षात राहतात पटकन. रुपाली मॅडम, गौरी मॅडम आणि आपले निखिल निखिल सर. आणि दशावतार चालू झालेला आहे.
रूप मंगल सुखकारी, विघ्नहरा भक्तांची संकटे निवारी. विघ्नहरा भक्तांची, विघ्नहरा भक्तांची, विघ्नहरा भक्तांची संकटे निवारी. घोष तुझ्या नामाचा अंतरी घुमावा, घोष तुझ्या नामाचा अंतरी घुमावा, अंतरी घुमावा, अंतरी घुमावा. श्री गणेश देवा, जय गणेश देवा, जय गणेश देवा, श्री गणेश देवा, जय गणेश देव. तारक या जगताचा तूच एकदंत, तारक.
भक्ती परमेश्वराची भक्ती करताना निस्वार्थ भक्ती करायला हवी. तो परमेश्वर भक्तीचा भुकेला परमेश्वर तुमच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण केल्यापासून कधीही राहणार नाही. म्हणून देवाचं नामविधान, देवाचं भजन, देवाचं कीर्तन मी करतोय, तुम्ही ते करा. हरी बोला बोला बोला, हरी बोला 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 ना. आता काळजी करू नका, तो गेला.
माका माहिती असा तुम्ही माझीच वाट बघता. मग कोणा कोणाक जाऊन औषध करू मी? या अख्ख्या गावात रडतच वैद्य शिवा वैद्य म्हणतात माका. आता करतलं काय? कोणाची कमर दुखता, कोणाचा पेटा दुखता, कोणाचा डोक्या दुखता, काय काय म्हणून औषध देतलो काय? या पंचक्रोशीत ना या शिवा वैद्याचा नाव मात्र एकदम लखलखीत हा. आतापर्यंत मी कोणाक औषध दिलं आणि तो बरो झालो नाही असा कधीच जाऊच नाही. जमा जमा पण असा असला ना सांगते ना, शेजारी मायलो करतोय करतोय करतो तो काहीतरी म्हणून काय होतो कशा त्याका बरा दिसला नाही. हो शिवा घेता तरी काय हांकाला.
उपवास उपवास नाही, सॉरी, मार्गशीर्ष मार्गशीर्ष चालू आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहोत भवानी लोणचं पापड सेंटर. फ्लॅश बंद करूया. बघा इकडे लोणच्याचे प्रकार आहेत वेगवेगळे. केसवालं लोणचं.
कसं लोणचं सगळे वेगळे प्राइस आहे. हे शंभर रुपये पाव आहे आणि इकडं एकशे रुपये पाव आहे. मग तो कैरीचाच वाटतोय. लिंबाचं मग पन्नास रुपयाचं आहे. लिंबाचं द्या पन्नास रुपये.
कोणतं कोणतं घेते?
लिंबाचं घेते.
आंबा, आंबावाला लिंबू पन्नास रुपये.
नाही, लिंबूचं घेते. पन्नास रुपयाचं हे पण फिफ्टी.
भरपूर व्हरायटीज आहेत. बायकोचा फोन आला बाबा,
मिस करते.
बायकोचाच फोन येतोय त्याला. बायकोचा कधी येतोय तू घरी? तुला खरवस पाहिजे का विचार?
कोणतं पाहिजे तुला?
चला, लोणचं वगैरे घेतलं. कोकम सरबत, कोकम सरबत, कोकम सरबत. ए, हा कोण आहे? हा बघा, इसको देखा है क्या? याला ओळखता का? याला ओळखता का? चला, कोकम. कोकणी असेल तर कोकम सरबत पिणारच, हक्का नाही पिणार. कोकणी असेल तर कोकम सरबत पिणारच. मालवण, मालवण, साळकर आणि कंपनी.
आपल्या मालवणी बाजारातलं कोकणी कोकणी
तू नको पिऊ, बायकोला घेऊन नाही आलास, तू नको पिऊ. मी घेतलं ना एक. चांगलं. गर्दी बघा, गर्दी. महालक्ष्मी कोकणी मेवा शिरगावचे आहेत. हे बघ, देवगड, संदीप चव्हाण. कोकण मार्ट थालीपीठसाठी स्पेशल कुळीत पीठ, गावण्याचं पीठ आहे, मालवणी वडे पीठ आहे, आलेपाक, गावठी हळद आहे. हे काय आहे? स्पेशल मालवणी मसाला आहे, मालवणी वडेपीठ, लाल तिखट, काश्मीरी पावडर. हे काय आहे? मँगोवाला आहे, कोकम आगळ आहे, भरपूर आहे. कोकमं पण आहेत, त्या साईडला बरण्या भरलेल्या पण आहेत. हो, ह्याचे काय बोलतात आपण, लोणचं, लोणचा कोण नाही कोणचा. चला, आणि या साईडला सगळं मालवणी खाजा. पोहे पोहे चाय बरोबर खाऊचे पोहे. पोह्यांचे पण प्रकार आहेत.
सत्तर उकडी उकडीचे तांदूळ.
काय आहे? उकडीचे तांदूळ. गो वायू खय चाललंस हकडे? हे कोणता तेल ता?
आदिवासी ते
आदिवासी तेल. हो, आदिवासी तेल पण असा. बोलू भया बाबा, आपलं कोकण महोत्सव असा. पण ती सवय झाली आहे रोजचे की लेडीज म्हटलं की या लोकांचं असं काहीतरी चालू होतं. हे बघा. आणि हे ना आपल्या बायले घरात ठेवून इलो आमारे. आम्ही कोकण महोत्सव फिरला फिरा केलं, हे घेऊन इले असं.
आणि हे घेऊन येईल
ती आपली कोकणातलीच असा आणि ह्यांची पण कोकणातली असा.
कोकणचा चेडू
ए कणकवलीची असस तू, मालवणची असस कशी बोलतोस? हा, ही मालवणची असा.
आणि कुडाळ
सगळे मालवण आणि सर पण कोकणातलेच असत. चला चला, कलेजी पाव खावा.
कोकणाचं झालं नाही नाही, अजून एक गल्ली बाकी आहे.
बाहेर आलो.
गल्ली बाकी आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
ते आपल्याकडे अशी
चला, भरपूर गर्दी आहे, तुफान गर्दी.
झूम कर, झूम कर.
चप्पल गेली तुझी मानसी.
गणपती बाप्पा मोरया. चला
सीताफळ लस्सी होती पण नाही बोलली ना प्यायची सीताफळ. ती बोलते
तर मित्रांनो, या साईडला बादेवा महाराजा मालवणी टी शर्ट स्टॉल आहे. हे बघा.
प्रिंट करून मिळेल आपल्याला टी शर्ट्स.
हा, इकडे पण आहे, पुढे पण आहे. डेंजर आहे. पण आयसो करून टाकेन पण टी शर्ट आधी बघ.
हम्म
आणि काय देवा काजी खया.
बघ कसं मरता, बघ कसं मरता.
हा हा हा, मी म्हटलं काय बोलतस. जाऊया ते. चल थोडं चिल मारूया. बघ बुधवार असा बादेवा महाराजा होय महाराजा पणा.
हे किती?
पेटी भात कोकणकर भरपूर टी शर्ट आहेत. मालवणी शब्द सगळे. चला भरपूर ह्या साईडला पण आहेत. हे मसाले बघूया परत. बायको घेऊन जा.
मालवणचा मसाला
स्पेशल मालवणी चिकन मटन.
आम्ही घर बनव घरी बनवतो ना मसाले, घरी बनवतो ना.
हा तुम्ही घरी बनवतास?
शिंदे मसाला सेंटर.
सेम इकडे <laughs> शिंदे मसाला सेंटर कोकम महिला बचत गट आहे. चला, केशर व गुळाचा ताजा खरवस मिळेल. हा
झूम कर, झूम कर, झूम कर,
वैष्णवी खरवस इकडे ठाण्यातलंच आहे.
झूम इन झूम आउट.
हा
या गुळाचा खरवस
हो घ्या की हो गुळाचा खरवस, मस्त आहे.
गुळाचा साखरेचा खरवस फ्रेश.
परत काढ पाहिजे, बंद कर.
राहू दे, राहू दे, मस्त मस्त आहे. ऑनलाईन पण भेटेल, फोन केलं असं सगळं भेटतं. याचा थंडगार वेलची युक्त पियुष.
सर्वच
थंडगार खरू.
कणकवलीत पोचला वाटतं. इकडे मच्छी आहे, सुकी मच्छी इकडे आहे बाय. इकडे सुकी मच्छी असा ही बघ ह्या साईडला ताजी ताजी सुकी मच्छी. हो गोलमो पण असा जो गोलमो गोलमो
तीनशे ना कमी करायचे?
हे आवडतात का? हे बघा
काय बोलता, किती झालं आता? पैसे आले का बघा.
मालवणी मच्छी सेंटर. एकदा येवा पुन्हा येवा, नाही एकदा नेवा पुन्हा येवा.
फोंडा घाटातले आहेत.
फोंडा घाटातले तेच फोंडा घाट जवळ. तर मित्रांनो पूर्ण कोकण महोत्सवमध्ये आपल्याला सगळे कोकणचे स्टॉल भेटतात. त्याच्यामध्ये मच्छी बिच्छी आणि बरेच आपले घरगुती मसाले वगैरे असे काय ना काय पदार्थ म्हणजे आयटम्स बघायला भेटतात. सर कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, खूप खूप मजा आली.
मजा आली की नाही? डायरेक्ट कोकणात पोचल्यासारखं वाटतंय. आणि आम्ही खरंच सगळ्यांना मिस करतोय जे आमच्यासोबत असतात त्यांनी आज म्हणजे यायला जमलं त्यांना. आणि कोकणची भाषा आमची मालवणी आम्ही बोलतोच असो, पण ते पटकन जमत नाही आमका. आणि हे हे दोघं खै रवली चेडवा काय काय खरेदी करत येतात. मच्छी बिच्छी नाही ना घेतलंस? हा नाही. चला तर कोकण महोत्सवमधला हे बघा वार काय काय किती वाजता कधी कधी कार्यक्रम आहेत. आपण अकरा तारीखला आलेलो, दशावतार नाटक. बाकी अजून पुढे दिवस बाकी आहेत, पंधरा डिसेंबरपर्यंत असं. चला आता मी निघालो घरी जाऊ. इकडे पान पान मसालावाले असत. जास्त ब्लॉग बनवू भेटलो नाही आमका, आम्ही जरा पटपट पटपट घेतलो सगळा. त्या साईडला चप्पल विप्पलवाले पण होते बघा. तर मित्रांनो आता आपण भव्य असा कोकण महोत्सव संपून आपण निघालो घरात जाऊ कसं. तर इकडून एंट्रन्स होतो आणि ह्या लोकेशन असा कुठे असा, ह्या कोकण नगरला असा बस, हा कोकण नगर बस स्टॉपच्या समोर असा. आणि आपला पल्लवी ताई गेलेला गजरो घेऊ, गजरो घेऊन इला असा, नाही फुला घेऊन इला, आमका वाटला गजरो घेऊन येता. तसा मी आता ह्यो पूर्ण छोटोसो व्लॉग चिटुकलो फुटुकलो करून निघालो घराक. एकदम प्रेमान बोलतो मालवणी, एकदम प्रेमान. काय गावा गेलं खय चाललंस रे माहिती आहे हकडी, हय कसा प्रेमान बोलतो.
चला तर आमका भेटलेली ट्रॅव्हल्स ही बघा मागच्या साईडला. तर आम्ही म्हणतो गावाक जाऊचो विचार चाललो आमचो सगळ्यांचो लगेच. तर असो ह्यो छोटोसो ब्लॉग आता आपण एंड करूया आणि मस्त मजा येईल, थोडक्यात दाखवू पण गर्दी जाम होती. तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून परत या कोकण महोत्सवला येवात लवकर. आणि बघू पुढच्या पण कोकण महोत्सव असेल तिकडे आम्ही फिरूचो प्रयत्न करणार असं. तर सगळ्यांका bye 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 bye. धन्यवाद धन्यवाद. चला.